Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वाघीण आणि तिचे तीन बछडे असे चार वाघ जेरबंद. सावली वनपरिक्षेत्रातील कार्यवाही. दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सावली वन वनपरिक्षेत्रातील व्याहाड उपक्षेत्र व उमरी नियतक्षेत्रात असलेल्या मौजा डोनाडा व गवारला येथील जंगलात मागील एक वर्षापासून एफ फोर वाघीण व अठरा वीस महिने वयाच्या तीन चार बछड्यांचा धुमाकूळ सुरू होता. सध्या तालुक्यात धान कापणीचे हंगाम सुरू असून सदरचे वाघांना पकडण्यासाठी दिवसेंदिवस गावकऱ्यांची मागणी जोर धरू लागली होती. त्यानुसार वन विभागाने ठरवून दिलेल्या कार्यपद्धतीनुसार जेरबंद करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्यास राज्याचे प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव तथा मुख्य वन्यजीव रक्षक यांच्याकडून चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी परवानगी देण्यात आली. त्यास अनुसरून दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी दोन वाघ बछडे व दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी दोन वाघ बछडा व आई असे एकूण चार वाघ जेरबंद करण्यात आले. ही कारवाई रामानुजम आर एम यांच्या मार्गदर्शनात राजन तलमले, विभागीय वन अधिकारी, चंद्रपूर वन विभाग चंद्रपूर व विकास तरसे, सहाय्यक वनसंरक्षक यांच्या नेतृत्वात विनोद धुर्वे, वनपरिक्षेत्र अधिकारी सावली, दत्ता जाधव, परिवीक्षाधीन वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी व त्यांच्या चमूने यशस्वीरित्या पार पाडली. सदर मोहिमेकरिता घनश्याम नायगमकर, वनपरिक्षेत्र अधिकारी चंद्रपूर, डॉक्टर कुंदन पोडसेलवार, पशुधन विकास अधिकारी टीटीसी चंद्रपूर, अक्षय नारणवरे, जीवशास्त्रज्ञ चंद्रपूर वन विभाग चंद्रपूर, R R U team Chandrapur one विभाग चंद्रपूर, तसेच अनंत राखुंडे, क्षेत्र सहाय्यक व्याहाड, पाटील मेश्राम सिडाम, वनरक्षक मुंडे, सोनकर, खुडे, डांगे, आखाडे, बोनलवार, अहिरकर, इंगळे, कराड, मुरकुटे, नागोसे, बोरकर तसेच पी आर टी चमू डोनाडा, गवारला, हरंबा, उपरी बीट मदतनीस यांनी मोलाचे सहकार्य केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.